जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आपले सहर्ष स्वागत करीत आहे Pune Property Views. मंडळी, 2% कमिशन वगैरे इथं कोणाला नाही पाहिजे आणि आपण एजंट ब्रोकर नाही. ओके. आणि जे तुम्ही स्टार्टिंगला जो बोर्ड बघितला, बरोबर ना, प्लॉट खरेदी करायला पाहिजे का घर खरेदी करायला पाहिजे, भरपूर असे विषय आहे. आणि आज मुद्दामून हा विषय मी घेतलेला आहे. आता मला असं वाटतं की किती लोक माझा व्हिडिओ बघत असाल, बरोबर ना. आणि मंडळी, तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघत आहे तेवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुण्यातून बघतात किंवा पुण्याबाहेरून किंवा भारतातून कुठून बघत आहे तेवढं कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. मंडळी, टाइमपास नाही करणार मी तुमचा, कारण की मला स्वतःला वेळ नाहीये कोणाचा टाइमपास करायला. मी इथं जे आलेलं आहे ते सत्यसाठी आणि खरंसाठी आलेलं आहे. आणि सत्य आणि खरं जे असतो ते थोडं लांब असतो, पण त्याची जी ऊर्जा असते आणि त्याची जे उजेड असतो ते सूर्याच्या पण पुढं जास्तच दिसतो, कारण की सत्य असतो आणि सत्याला कोणी दाबू शकत नाही. भरपूर असे लोक जे आहे मला निगेटिव्ह कमेंट करत राहतात, काही बोलत असतात. आता मंडळी, मी तुम्हाला 2-3 प्लॉट बद्दल सांगणार आहे. आपला हा जो चॅनल आहे तो रिअल इस्टेटचाच आहे. आणि बघा, मी तुम्हाला एक बोलतो की तुम्ही आज इथं इन्व्हेस्ट करा, फायदा तुमचा असणार आहे. अगदी तुमच्याकडे लाखभर पण रुपये आहे ना, तुम्ही इथं 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट खरेदी करू शकता. आणि कुठं, शिक्रापूरच्या इथं कासारी फाटा त्या साईडला आरामशीर. आणि तो प्लॉटची जी किंमत आहे 4,30,000 किंमत आहे. 1 लाख डाऊन पेमेंट केलं, 30,000 जे आहे पेपरचे 30,000 तुम्हाला खर्च करायला लागणार. मंडळी, भरपूर प्रॉपर्टीची माहिती या Pune Property Views येत राहते आणि लोकांपर्यंत खूप, तुम्हा लोकांपर्यंत खूप म्हणजे उशिरा माझे व्हिडिओ भेटतात. त्याचं कारण काय की अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला तुम्ही दाबून घ्या, व्हिडिओ लवकर भेटणार आहे तुम्हाला.
आता हे जे 4,30,000 वाले जे प्लॉट आहे हे कासारी फाटे इथेच आहे, 3 किलोमीटर आतमध्ये. माझा नंबर घ्या, 9028750499. हल्ली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर भेटत नाही, बरोबर ना? तर नंबर आता दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्ही डायरेक्टली मेसेज तर करू शकतात ना तुम्ही, की तुम्हाला 4,30,000चे प्लॉट पाहिजे आणि 1 लाखच डाऊन पेमेंट. हा खरेदी खत 7/12 सामूहिक असणार आहे. मंडळी, इथं थांबणार नाही गाडी, आपण थोडंसं अजून चांगल्या प्लॉटवर येऊ, एकदम रोड टचच्या प्लॉटवर येऊ. 5,30,000 वाले कासारी फाटा नगर रोड हायवे टच, म्हणजे 1च किलोमीटर बाजूला. आणि त्याची किंमत काय आखलेली आहे? 5,30,000. आपल्याला 2.5 लाख जे 50%, 2.5 लाखाचा डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. आणि त्यानंतर 30,000 जे आहे खरेदी खतला असणार आहे आणि 2 वर्षाचा सुलभ हप्ता असणार आहे. आणि किती आपल्याला हप्ता बसतो महिना, तर ते तुम्ही ऑफिसला येऊन डिस्कस करू शकतात. पण मात्र हे प्लॉट जे आहे फक्त 5,30,000ला प्लॉट आहे. कासारी फाटा हायवेच्या एकदम टच, बरोबर ना? आणि 1 किलोमीटर इथं डायरेक्टली घर बनवू शकतात. हा जो परिसर आहे वाघोलीपासून रांजणगावापर्यंत, वाघोलीपासून, मी सणसवाडी बोललो नाही, वाघोलीपासून रांजणगावापर्यंत MIDC वाला परिसर आहे. इथं तुम्ही कुठं पण प्लॉट खरेदी करा, 100% तुम्हाला रिटर्न भेटणार म्हणजे भेटणारच आहे. भले ते 3 किलोमीटर आतमध्ये असू द्या, बरोबर ना? पण आपल्याला नगर रोड जमत नसेल तर माझ्याबरोबर पुणे सोलापूर रोड यवतला या. पुणे सोलापूर रोड यवत 43 किलोमीटर, 43 किलोमीटर पुणे रेल्वे स्टेशन पासून. आणि यवत जो आहे खूप चांगला एरिया आहे, चांगला गाव बोलू शकतात. सगळी सोय जी सिटीमध्ये पाहिजे ना, कॉलेज पाहिजे, शाळा पाहिजे, प्राथमिक माध्यमिक, मोठे कॉलेज, इंटरनॅशनल, इंग्लिश मीडियम, सगळं काही या यवतला आहे. आणि बघायला गेलं बघा मंडळी, इथं हॉटेल्स आहे, मॉल्स आहे, रेल्वे स्टेशन सुद्धा आहे आणि बाजूलाच पुरंदर एअरपोर्ट सुद्धा होणार आहे. ओके, म्हणजे यवत जो आहे खूप झपाट्याने सिटीमध्ये कन्वर्ट होणारा हा एक गाव नाही, एक शहर आहे. ओके, आणि इथंच हायवे पासून 1 किलोमीटर आतमध्ये 16 एकरच्या प्रोजेक्टमध्ये 4,80,000च्या रेटनी. आता इथं पण जे आहे तुम्हाला 50% डाऊन पेमेंट करायला लागणार. इकडं 4,80,000 आहे तर इथं तुम्ही 2 लाख पण डाऊन पेमेंट केलं आणि बाकीचे 30,000 रुपये पण तुम्ही पेपरला दिले तर तरी पण तुमचा खरेदी खत वगैरे आपण करून देऊ. इकडं 4,80,000 टोटल रेट आहे हे प्लॉटचे. 16 एकरमध्ये प्लॉट आहे. आता हे प्लॉट पण तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर माझा नंबर घ्या, 9028750499. हे 4,80,000चे पुणे सोलापूर रोड यवतचे प्लॉट. आता आपण यवतला पोहोचलो तर थोडंसं अजून पुढं जाऊ ना, यवतहून एक 20 किलोमीटर जाऊ पुढं, पुरंदर एअरपोर्टच्या जवळ अगदी. तिकडून असणारे 4 किलोमीटर बाजूला पुरंदर एअरपोर्ट असणार आहे. आणि हे जे असणार आहे केडगाव चौफुला मोरगाव, केडगाव चौफुला मोरगाव त्याच्या बरोबर एक बाजू बाजूला आपण बोलू शकतो, एकदम मध्यस्थ. आणि तो प्लॉट जो आहे हे फक्त 8 लाखामध्ये 10 गुंठे. पण इथे एक कंडिशन दिलेली आहे, हे जे एका गुंठ्यामध्ये आपण सुलभ हप्ता देत होतो, पण इथं नाही, हे तुमचा इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही हे प्लॅन आखू शकता. 8 लाखामध्ये डायरेक्ट खरेदी खत, 7-12 सगळं काय पेपर सेपरेट तुमच्या नावावरती आणि 10 गुंठे जागा. आता हे तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर माझा नंबर दिलेला आहे 9028750499. ही अजून एक कंडिशन आहे की तुम्हाला हे प्लॉट व्हिजिट करायचं असेल तर 1,500 रुपये तुम्हाला भरायला लागणार, कारण की पुणे रेल्वे स्टेशनपासून 60 किलोमीटर आहे, जवळजवळ येणं जाणे 120 किलोमीटर प्रवास होतो. म्हणून इथं तुम्हाला जे आहे 1500 रुपये तुम्हाला भरायला लागतात. मंडळी, बाकीचे जे प्लॉट आहे त्यांची फ्रीमध्ये व्हिजिट असणार. आता तुम्हाला नेमकं कुठले प्लॉट आवडतात, नगर रोडचे किंवा पुन्हा जे पुणे सोलापूर हायवे आहे तिकडचे, तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.